सगेसोयरे यावर सरकार विचार करतंय, योग्य वेळी सरकार निर्णय घेईन. संजय शिरसट. आंदोलक सरकारवर आरोप प्रत्यारोप करत असतो, पण आरोपामध्ये तथ्य किती हे तपासायचं असतं. सरकारने जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत. सगेसोयरे यावर सरकार विचार करतंय, योग्य वेळी सरकार त्यावर निर्णय घेईन. सरकार जे देतंय ते प्रामाणिकपणे देतंय हे सर्व जनतेला माहीत आहे.
आंदोलन आहे, आंदोलनामध्ये अशा घटना घडत असतात. जो आंदोलन करत असता तो सरकारवर आरोप प्रत्यारोप करत असतो आणि म्हणून याला एवढं सिरियस घ्यायचं नसतं. आ, त्याचे आरोप होतील, फक्त त्या आरोपामध्ये तथ्य किती हे तपासायचं असतं, मागण्या काय ह्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं असतं. आणि मला वाटतं मर मनोज जरांगेंच्या सर्व मागण्या स-, जवळपास सरकारने मान्य केलेल्या आहेत. आता जो एक मुद्दा त्याचा काय, अ, सर्व ना, ना सगेसोयरे हा जो मुद्दा आहे त्या त्याच्यावर सरकार विचार करत आहे आणि योग्य वेळेला त्याचा निर्णय घेईल. आता आंदोलनकर्त्याला आपण बोलू शकत नाही. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी काय करावं हा त्याचा प्रश्न आहे. परंतु सर्वसामान्य माणसाच्या हे सर्व लक्षात येत असतं की काय चाललं आहे, कसं चाललं आहे. आपण जर आता आप विचार करत असेल की फक्त राजकारणी लोकं किंवा आंदोलनकर्त्यापुरतंच मर्यादित आहे, नाही, तर प्रत्येक माणूस या आंदोलनाकडे पाहत असतो आणि तो आपलं मत बनवत असतो. त्यांनी जे मत बनवतो ते ठाम असतं आणि ते प्रामाणिक असतं. म्हणून आम्ही जे देतोय ते प्रामाणिकतेने आणि हे सर्व जनतेला माहिती आहे. अर्थसंकल्प नाही, आता अर्थसंकल्प उद्या सादर होईल दोन वाजताच्या आसपास आणि त्याच्यावर या महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही काय देतोय. लोकसभेचं अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर विधानसभेचं अधिवेशन हे, अ, असतंच आणि म्हणून हे अधिवेशन शॉर्ट यासाठी की येणारी आचारसंहिता आहे, त्या आचारसंहितेच्या काळामध्ये सरकार चालवण्यासाठी जो काही निधी उपलब्ध करून ठेवावा लागतो त्या पुरवण्या मागण्या पण याच्यात येतील आणि अर्थसंकल्पामध्ये आम्ही महाराष्ट्राला काय दिलं आहे याचासुद्धा उल्लेख असणार आहे.